सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. अधिराज आणि लवली एका म्हाताऱ्या बाईंना रेस्ट हाऊसवर घेऊन येतात. सगळेजण त्या आजींचीच वाट बघत बाहेर थांबलेले असतात आणि मग त्यानंतर लवली आणि त्या आजी त्या ठिकाणी येतात. तर शालिनी घाबरतच त्यांच्या पुढे जाते. मात्र त्या आजींच्या चेहऱ्यावर पदर असतो, त्यामुळे मग शालिनी हात जोडून त्यांना नमस्ते म्हणते आणि मग त्यानंतर त्या आजी त्यांच्या चेहऱ्यावरील पदर बाजूला करतात. तर त्या माई नसून दुसऱ्याच कोणीतरी असतात आणि त्यांना बघून शालिनीला तर धक्काच बसतो. तर लवली आणि नित्या एकमेकांकडे बघत असतात, कारण लवलीने शेखररावांनाच ही आयडिया दिलेली असते. मात्र शेखरराव काही यासाठी आधी तयार झालेले नसतात. ते म्हणत असतात की आपण उगाच दुसऱ्या कोणाचा बळी का द्यायचा. आणि त्यावर लवली त्यांना समजावून सांगतो की कोणाचाही बळी जाणार नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, आपण माईंऐवजी दुसरीच एखादी बाई त्या ठिकाणी पाठवू, म्हणजे ती शालिनी माईंचा पाठलाग करणं सोडून देईल. मात्र माई म्हणत असतात की अगदी माझ्याच सारखी दिसणारी बाई तुला कुठे मिळेल. आणि त्यावर लवली म्हणतो की माई तुम्ही काळजी करू नका, माझ्या ओळखीच्या एक आजी आहेत आणि त्या आपलं काम नक्की करतील. आणि मग त्यानंतर शेखर आणि माईसुद्धा या गोष्टीसाठी तयार झालेले असतात आणि मग त्यांनीच त्या बाईंना रेस्ट हाऊसवर पाठवलेले असते. मात्र त्यांना बघता क्षणी शालिनी अधिराजला म्हणते की या कोण आहेत. त्यावर अधिराज म्हणतो मालकीनबाई या त्याच आहेत ज्या त्या दिवशी कार्यक्रमात आल्या होत्या. मात्र शालिनी म्हणते की नाही अधिराज, या माझ्या सासूबाई नाही आहेत. आणि ते ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटते. तर गौरी म्हणजेच नित्या म्हणत असते की शालिनी मॅम या त्याच बाई आहेत, याच त्या दिवशी कार्यक्रमाच्या ठिकाणी होत्या आणि मध्ये पंचवीस वर्षांचं अंतर आहे, कदाचित तुम्हाला त्यांचा चेहरा नीट आठवत नसेल. मात्र शालिनी म्हणते की पंचवीस काय पन्नास वर्ष जरी गेले ना तरी मी माझ्या सासूबाईंचा चेहरा कधीच विसरणार नाही. आणि मग त्यामुळे लवलीला काय करावं ते सुचत नाही. तर अधिराज आणि नित्या शालिनीला हे पटवून देत असतात की त्या दिवशी याच बाई त्या ठिकाणी आल्या होत्या. मात्र शालिनी काही विश्वास ठेवायला तयारच नसते आणि मग त्यानंतर ती त्या बाईंना विचारते की त्या दिवशी कार्यक्रमाच्या ठिकाणी तुम्ही आला होता का. आणि मग त्यावरती म्हातारी बाईसुद्धा नाटक करत म्हणते की हो मालकीनबाई, त्या दिवशी कार्यक्रमाच्या ठिकाणी मीच आले होते, मला माफ करा, माझ्यामुळे तुमचा कार्यक्रम खराब झाला. आणि मग त्यावेळी शालिनी रागातच तिच्याकडे बघू लागते. तर ती बाई शालिनीला सांगत असते की माझे हातपाय काम करत नाही, त्यामुळे मला कुठेही काम मिळत नाही, माझ्या खाण्यापिण्याचे हाल होतात, त्यात माझं असं हातावरचं पोट, जिथे मांडव दिसेल तिथे मी जाते, त्या दिवशी मला इथे मांडव दिसला म्हणून मी जेवणासाठी इथे आले, पण माझ्यामुळे तुमचा सगळा कार्यक्रम खराब झाला, मला माफ करा. मात्र त्यावेळी शालिनी रागाच्या भरात सरळ त्या आजींच्या कानाखाली मारते आणि ते बघून तिथे असणाऱ्या प्रत्येकाला तर मोठा धक्काच बसतो. अधिराज तर मोठ्याने मालकीनबाई असं ओरडतो, मात्र शालिनी त्याला गप्प बसायला सांगते आणि ती त्या आजींना विचारत असते की खोटं बोलतीयस ना तू? त्या आजी खूपच घाबरलेल्या असतात, मात्र तरीही त्या म्हणतात की मी कशाला खोटं बोलेल, मी जे खरं आहे तेच सांगते. मात्र शालिनी काही ऐकून घेतच नाही. ती म्हणते की त्या दिवशी तू कार्यक्रमाच्या ठिकाणी आली नव्हती, त्या माझ्या सासूबाईच होत्या, तू नाही. तू खोटं बोलतीये, खरं खरं सांग, तुला कोणी पाठवलं इथे, कशासाठी आली आहेस तू? आणि त्यावरती आजी म्हणते की अगं पोरी, हे काय बोलतीयस तू, माझ्यावर विश्वास ठेव, मीच होते त्या दिवशी. मात्र शालिनी म्हणते की मला हात लावायचा नाही आणि माझा तुझ्यावर बिलकुल विश्वास नाही. ती खूपच चिडलेली असते, त्यामुळे मग लवली, नित्या, अधिराज यांना काय करावं ते कळत नाही. ते शालिनीला समजावत तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण काही उपयोग होतच नाही. नित्याची आईसुद्धा शालिनीला शांत राहायला सांगत असते, पण शालिनी कोणाचं काही ऐकून घेतच नाही. ती म्हणते की मला माझ्या सासूबाईंचा चेहरा अगदी व्यवस्थित आठवत आहे आणि मी त्यांचा चेहरा विसरणं शक्यच नाही. मला चांगलंच आठवतंय की त्या दिवशी ही बाई त्या ठिकाणी नव्हती. मात्र अधिराज म्हणतो की मालकीनबाई, असं काय करताय तुम्ही, त्या दिवशी याच बाई त्या ठिकाणी होत्या. खरं तर मी त्यांना नीट बघितलं नाही कारण मी खूप लांब होतो, मात्र त्यांचा चेहरा असाच होता आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच मी यांना घेऊन आलो आहे. आणि तुम्ही तुमच्या सासूबाईंचा जो फोटो दाखवला होता ना, त्यांच्या चेहऱ्यात आणि यांच्या चेहऱ्यात खूप साम्य आहे, त्यांची अंगकाठीसुद्धा सारखीच आहे. त्यावर शालिनी म्हणते हो अधिराज, मात्र या माझ्या सासूबाई नाहीत हे तितकंच खरं आहे. आणि मग त्यानंतर ती त्या आजींना म्हणते की त्या दिवशी तूच कार्यक्रमाच्या ठिकाणी आली होतीस ना, मग मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, त्या दिवशी मी कोणता ड्रेस घातला होता? मात्र त्या आजींना याबद्दल काहीच माहिती नसते. तर लवलीसुद्धा घाबरतो, मात्र त्याचवेळी त्याला तिथे असणाऱ्या झाडावर पिवळा रंग दिसतो आणि मग तो सगळ्यांच्या नकळत त्या पिवळ्या रंगावर हात ठेवतो. त्यामुळे मग त्या आजी पटकन शालिनीला म्हणतात की खरं तर मला एवढं आठवत नाही, पण मला असं वाटतंय की तू त्या दिवशी पिवळ्या रंगाचा ड्रेस घातला होता. आणि ते ऐकून शालिनीला तर काय बोलावं तेच सुचत नाही, कारण तिने खरंच पिवळ्याच रंगाचा ड्रेस घातलेला असतो. आणि मग त्यानंतर नित्यासमोर येत म्हणते की शालिनी मॅम, या आजी त्याच आहेत, त्या दिवशी याच कार्यक्रमाच्या ठिकाणी आल्या होत्या, मी बघितलं होतं ना त्यांना, या त्याच आहेत. आणि त्यावेळी शालिनी म्हणते की नित्या, तू खरंच त्यांना बघितलं होतं का? त्यावर नित्या म्हणते हो शालिनी मॅम, मी यांना बघितलं होतं, या त्याच आहेत. आणि मग त्यानंतर शालिनी त्या आजींकडे बघू लागते. तर त्या आजी म्हणत असतात की मला माफ करा मालकीनबाई, मी खरं तर इथे यायलाच नको होतं, माझ्यामुळे तुमचं खूप मोठं नुकसान झालं.
पण आता मी तरी काय करू शकते, मी तुमची नुकसान भरपाई कशी भरून देणार, मला माफ करा, मी परत यापुढे असं काहीही करणार नाही. तर अधिराज देखील म्हणत असतो की मालकीनबाई, त्यांच्या वयाचं तरी भान ठेवा, त्यांच्यावर हात उचलू नका. आणि त्यावेळी शालिनी म्हणते की अधिराज मला माफ कर, मगाशी मी रागाच्या भरात त्यांच्यावर हात उचलला. आणि त्यानंतर मग ती नित्याला पुन्हा विचारते की खरंच तू यांना त्या दिवशी बघितलं होतं ना? त्यावर नित्या म्हणते हो, आणि मीच काय तर मम्माने सुद्धा बघितलं होतं, तुम्ही तिला विचारू शकता. आणि मग त्यावेळी नित्याची आई पुढे येते, मात्र तिला नीट आठवत नसतं. तर नित्या म्हणत असते की मम्मा अगं या त्याच बाई होत्या, मात्र ती त्या बाईकडे एकटक बघतच असते. आणि त्यामुळे मग नित्या नाटक करत म्हणते की शालिनी मॅम, मम्माला लोकांचा चेहरा नीट लक्षात राहत नाही, तिचा थोडा प्रॉब्लेम आहे. पण ते ऐकून नित्याची आई चिडून म्हणते की तू उगाच काहीतरी बोलू नको. आणि मग ती म्हणते की हो शालिनी, त्या दिवशी कार्यक्रमाच्या ठिकाणी याच बाई होत्या, मला चांगलंच आठवतंय. आणि ते ऐकून मग शालिनीला तर काय बोलावं ते सुचतच नाही. तर नित्या आणि लवली एकमेकांकडे बघून हसत असतात, कारण लवलीने आधीच नित्याला सांगितलेलं असतं की मी ज्या बाईंना घेऊन घरी येईल त्याच त्या दिवशी कार्यक्रमाच्या ठिकाणी होत्या, हे प्लीज तुम्ही त्या शालिनी मॅडमला पटवून द्या. आणि हे सगळं काही मी राजदासाठीच करत आहे आणि अधिराजसाठी लवली हे सगळं करत आहे म्हणून मग नित्यासुद्धा त्याच्या या प्लॅनमध्ये सहभागी होते आणि त्याला मदत करण्याचं प्रॉमिसही करते. त्यामुळे लवली खुश होतो. तर शालिनी म्हणत असते की आता तर माझ्या मैत्रिणीनेच यांना ओळखलं आहे म्हटल्यावर मी तरी काय बोलणार, नित्याने सुद्धा यांना बघितलंय म्हणजे कदाचित माझाच त्या दिवशी काहीतरी गैरसमज झाला असेल. आणि मग ती स्वतःची चूक मान्य करते आणि मग ती अधिराजला सुद्धा म्हणते की अधिराज मला माफ कर, मगाशी मी रागाच्या भरात यांच्या कानाखाली मारली, पण आता यापुढे यांची जबाबदारी माझी असेल. आणि मग ती लवलीला आणि अधिराजला सांगते की आपल्या नंदिनी गृह उद्योगामध्ये जर एखादं बैठं काम असेल तर ते यांना द्या, यांच्या दोन वेळच्या जेवणाची सोय माझ्याकडून करा. आणि ते ऐकून अधिराजला तर खूपच आनंद होतो. सगळे शालिनीचं कौतुक करतात आणि मग त्यानंतर लवली त्या आजींना तेथून घेऊन जातो. दुसरीकडे वसुंधराबाई त्यांच्या घरी बसलेल्या असतात आणि तितक्यात नित्या त्या ठिकाणी येते. वसुंधरा तिला म्हणत असते की या नित्या दीदी, बसा आमच्यासोबत चहा घ्या. मात्र नित्या रागातच त्या पतसंस्थेची फाईल तेथील टेबलवर टाकते. तर वसुंधरा म्हणत असते की हे काय नित्या दीदी, काम तर नंतरही होत राहीलच ना. मात्र नित्या म्हणते की ही साधीसुधी फाईल नाही आहे, ही अशी फाईल आहे ज्यामुळे तुम्ही आमच्या प्रोजेक्टमध्ये राहायचं की नाही याचा पुन्हा विचार करावा लागेल. आणि ते ऐकून वसुंधरा रागातच तिच्याकडे बघत विचारते की नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला. आणि त्यावेळी मग नित्या सांगते की ही तुमच्या पतसंस्थेची फाईल आहे आणि त्यात तुम्ही केलेल्या प्रत्येक फ्रॉडची माहिती आहे. आणि ते ऐकून वसुंधरा तर खूपच चिडते. ती विचारते की काय पुरावा आहे तुमच्याकडे की हे फ्रॉड आम्ही केलेत.
त्यावेळी नित्या म्हणते की सध्या तरी माझ्याकडे कोणताही पुरावा नाही, पण लवकरच मी पुरावा शोधून आणेल एवढं लक्षात ठेवा. मात्र वसुंधरा म्हणते की हे गाव आमचं, ही माणसं आमची आणि जमिनीसुद्धा आमच्या, तुम्ही आमचं काही बिघडवू शकत नाही. आत्तापर्यंत आम्हाला विरोध करणारे खूप जण आले आणि गेलेसुद्धा, मात्र आता आम्ही तुम्हाला इतक्या सहजासहजी सोडणार नाही. तुम्हाला तर या गावातून बाहेरसुद्धा पडता येणार नाही. आणि त्यावेळी नित्यासुद्धा म्हणते की मी सुद्धा इथून कुठेही जाणार नाही. आणि मग ती वसुंधराला चॅलेंज करते की पुढच्या आठ दिवसांमध्ये मी तुझ्या विरोधात सगळे पुरावे गोळा करेल आणि तुझं खरं रूप सगळ्या जगासमोर आणेल. आणि त्यामुळे वसुंधरासुद्धा चिडते. ती नित्याला म्हणते की तुला जे करायचं आहे ते कर, आम्ही कोणालाही घाबरत नाही. आणि मग ती त्या पतसंस्थेची फाईलच नित्यासमोर फाडून टाकते. आणि मग त्यामुळे नित्या चिडून तिला काही बोलणार इतक्यात वसुंधरा म्हणते की आमच्याशी नीट बोलायचं, तर पिंट्यासुद्धा मध्ये येतो. मात्र नित्या सरळ त्याच्या कानाखाली मारते आणि वसुंधराला सांगते की तुझ्या या पाळीव प्राण्यांना गप्प बसायला सांगायचं. आणि मग त्यानंतर ती रागातच वसुंधरेला धमकी देत तेथून निघून जाते. तर दुसरीकडे अधिराज त्या दिवशीच्या कार्यक्रमाचाच विचार करत असतो. त्याला सतत आठवत असतं की जेव्हा शालिनीने त्या कटआउटवरील पडदा बाजूला केलेला असतो त्यावेळी त्या ठिकाणी ज्या बाई आलेल्या असतात त्या वेगळ्याच कोणीतरी होत्या आणि त्याला सतत माईंचा चेहरा डोळ्यांसमोर दिसत असतो. तितक्यात विमल त्या ठिकाणी येत त्याला विचारते की काय झालं, तू कार्यक्रमाचा विचार करतोयस का? आणि त्यावर अधिराज म्हणतो की आई तू कशी काय एवढी मनकवडी आहेस गं, तुला कसं कळलं? आणि त्यावर विमल हसतच म्हणते की पोराच्या मनात काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी आईला मनकवडी असण्याची गरज नसते. आणि मग ती अधिराजला काय झाले ते विचारते. तर अधिराज म्हणतो की त्या दिवशी कार्यक्रमाच्या ठिकाणी ज्या आजी आल्या होत्या ना त्यांच्याकडे बघून मला वेगळंच काहीतरी वाटलं. असं वाटलं की त्यांचं आणि माझं खूप जुनं नातं आहे, जणू त्या मला आईसारख्याच वाटल्या. आणि त्यावेळी विमल म्हणते की प्रत्येक स्त्रीमध्ये आई असतेच, मात्र आपली आई फक्त एकच असते हे लक्षात ठेव. आणि त्यामुळे अधिराज पुढे काही बोलत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत गुढीपाडव्याच्या दिवशी ज्या गुंडाने अधिराजवर हल्ला केलेला असतो तो गुंड नित्याला एका चहाच्या टपरीवर दिसतो. मात्र नित्याला बघून तो पटकन तेथून पळून जातो, पण नित्या देखील त्याचा पाठलाग करत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.